वहिनी, वहिनी, मग मम्मी बरं आहे का? अरे ताई, आल्या होय तुम्ही? पोरांना नाही आणलं का? बरं बस, आलेच मी. हे घ्या ताई पाणी. सांगा तुम्ही काय खाणार? पोहे बनवू, उपमा बनवू की इडली सांबर बनवू की डायरेक्ट जेवायलाच बनवू?
बैगन.
वहिनी, तुम्ही काही पण बनवा, मला सगळं आवडतं तुमच्या हातचं. ठीक आहे ताई, मी बरोबर बनवते. ताई, पप्पांनी आपल्या दोघींसाठी या साड्या आणल्यात यात्रेवरून. सांगा तुम्हाला कोणती ठेवायची ते. अहो वहिनी, माझं काही नाहीये, तुम्हाला जे आवडन ती ठेवा. नाही नाही ताई, असं नाही चालणार. तुम्हाला जे आवडन ना ती तुम्ही ठेवा, माझं पण काही नाहीये. मला असं वाटतंय तुम्हाला हा कलर खूप छान दिसन. ठीक आहे ताई, ऐका ना, आपण दोघी जायचं का फिरायला? हो चला ना, मला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन. पिंके, काय कुठे फिरायला जायची गरज नाहीये, तू इथं आराम करायला आलेली आहे, आरामच कर. ए मम्मी, ते काही चालणार नाही, मी पण जाणार आहे वहिनीसोबत फिरायला. माझ्या तर वहिनींमध्ये मैत्री तरी कधी व्हायची ग मग? जा मग तुमच्या तुम्ही गोंधळ घाला. ठीक आहे ताई, करा तयारी. चला ना ताई, आज आपण बाहेर जेवायला जाऊ. मी पण बरेच दिवस झाले बाहेरचं खाल्लं नाही. अहो नको वहिनी, मला आहे ना बाहेरचं खाऊन खरंच लय कंटाळा आलाय. एक काम करू का वहिनी, मी तुमच्यासाठी ना मस्तपैकी एक डिश बनवते. तसं पण तुम्हाला तुमच्या हातचं खाऊन कंटाळा आला असेल ना, चला मी छान डिश बनवते. बरं ठीक आहे. पिंके, काय गरज नाही तिला काय करायची. अगं मम्मी, मी आल्यापासून तुला बघते, वहिनीसोबत मी चांगली वागले तुला बघवत कसं नाहीये ग? मी वहिनीसाठी काय केलं किंवा वहिनीने माझ्यासाठी काय केलं तर तुला का त्रास व्हायला पाहिजे? आम्ही दोघी उलट चांगल्या मैत्रिणीसारख्या राहतोय. तुला असं वाटतं का मी बाकीच्या नंदांसारखं वहिनीला सासूरवास करायला पाहिजे? अगं मम्मी, आता काळ बदललाय, तू पण काळानुसार राहायला शिक ना. तू पण तिला जीव लावू दे, ती पण तुला जीव लावीन. मी काय बोलते तुला कळतंय का?
वाह दीदी, वाह दीदी.